नमस्कार मित्रांनो, जय जय राम कृष्ण हरी. नमस्कार. पुरुष तुमच्याशी तसा वागतो जसा तो तुमच्यातील किंमत पाहतो. याचा अर्थ जर त्याला वाटत असेल की तुम्ही त्याला भेटलेल्या सर्वात अद्भुत स्त्री आहात तर तुम्हाला त्याचे समर्पण, निष्ठा दिसेल. पण जर तो गोंधळलेला, सातत्य नसलेला वाटत असेल तर त्याच्याकडे तुमच्यासोबतच्या नात्याबद्दल स्पष्ट हेतू नसतील. कारण ज्याला वाटतं की त्याला हिऱ्यासारखं काहीतरी सापडलं आहे तो हिऱ्याला साध्या दगडासारखी वागणूक देत नाही. पण लक्षात ठेवा, याचा तुमच्या स्वतःच्या मूल्याशी काहीच संबंध नाही. हे सर्व त्याच्या तुम्हाला पाहण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे आणि हे पुरुषांबद्दलचे पहिले कडवट सत्य आहे. आज मी असे तेरा कडू सत्य सांगणार आहे जी महिलांना पुरुषांबद्दल उशिरा समजतात. प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक ऐका, कारण खात्री देतो की यामुळे तुम्हाला भविष्यात निराशा, गोंधळ आणि हृदयभंग टाळता येतील. आणि ठीक आहे, तर सुरुवात करूया. नंबर दोन, पुरुष तुम्हाला बिनशर्त प्रेम करणार नाही. महिलांनो, पुरुषांकडून अनकंडिशनल प्रेमाची अपेक्षा करू नका. ठीक आहे ना? अनेक महिलांना यामुळे दुःख होईल. जर तुम्हाला वाटत असेल की कोणी तुमच्यावर कोणत्याही परिस्थितीत प्रेम करेल, मग तुम्ही त्याच्या गरजा पूर्ण केल्या नाहीत, त्याच्या भावना दुर्लक्षित केल्या किंवा नात्यात देणं घेणं यामधील संतुलन बिघडवलं तर तुम्ही स्वतःसाठी निराशा निर्माण करत आहात. बिनशर्त प्रेम हे तुमच्या मुलांसाठी, तुमच्या आईवडिलांसाठी किंवा तुमच्या पाळीव प्राण्यासाठी आहे. पण प्रेमसंबंध हे परस्पर फायद्यांवर आधारलेले आहे, मग ते भावनिक असो, शारीरिक असो किंवा सामाजिक असो. आणि हे फक्त पुरुषांपुरता मर्यादित नाही, महिलांनाही लागू होतं. आजीने एकदा हेच सांगितलं होतं, कधी एखाद्या स्त्रीकडे बिनशर्त प्रेमाची अपेक्षा करू नको. तेव्हा विचारलं, अगं आजी, तुला नेमकं काय म्हणायचं आहे? ती म्हणाली, जर उद्या तुला जीवनाभरासाठी तुरुंगात टाकलं, मग तू निर्दोष असो किंवा दोषी असो, कोणतीही स्त्री ते सहन करणार नाही. फक्त तुझी आई आणि मी दर आठवड्याला तुला भेटायला येईल. आता मला या गोष्टीवर आठवल्यावर हसू येतं, कारण वडीलधारी मंडळी मुद्दा पटवून देण्यासाठी नेहमी अतिशयोक्ती उदाहरण देतात, पण तिच्या शब्दांमध्ये सत्य होतं. त्यामुळे नेहमी हे तत्त्व लक्षात ठेवा. नंबर तीन, इनसिक्युअर पुरुष तुम्हाला उद्ध्वस्त करतील. असुरक्षित पुरुष तुमच्यातील त्याला आवडणाऱ्या गोष्टी नष्ट करण्याचा प्रयत्न करेल. का असा प्रश्न तुम्हाला पडेल, कारण त्याला माहीत असतं की इतर पुरुषांनाही तुमच्यातील त्याच गोष्टी आकर्षित करतात ज्या त्याला दिसल्या होत्या. जर तुम्ही खेळकर, करिश्माई आणि तुमचं उत्तम मित्रपरिवार असलेलं व्यक्तिमत्व ठेवलं असेल तर बऱ्याच वेळा तो तुम्हाला इतरांपासून वेगळे करेल आणि हळूहळू तुमचं तेज कमी करेल. आणि जेव्हा तुम्ही त्याच्यावर अवलंबून आणि निर्जीव बनाल तेव्हा तो सांगेल की त्याला तुमच्यामध्ये आकर्षण कमी झालं आहे, पण तो स्वतःला हे समजू शकत नाही की ह्याला तोच कारणीभूत आहे. म्हणून हे नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा त्याला पहिल्यांदा भेटलात तेव्हा तुम्ही ज्या व्यक्ती होता त्यालाच तो आकर्षित झाला होता. त्यामुळे तुम्ही त्याला योग्य वाटणाऱ्या स्वरूपात बदल होऊ देऊ नका.
नंबर चार, समृद्धी मिळाल्यावर परिवर्तन. पुरुषांच्या विसाव्या किंवा सुरुवातीच्या तिसाव्या वयात अनेक पुरुष स्त्रियांसोबत संसार थाटतात, जी त्यावेळी त्यांच्यासाठी सर्वोत्तम पर्याय वाटते. त्यांना अशी एखादी सापडते जी त्यांच्याशी चांगली वागते आणि त्यांना वाटतं की ती एक चांगली पत्नी होईल, म्हणून ते तिच्याशी लग्न करतात. पण जेव्हा एखादा पुरुष चांगले पैसे कमवायला लागतो, साधारणतः चाळीसच्या आसपास घडतं, तेव्हा परिस्थिती मोठ्या प्रमाणात बदलते. अचानक त्याला अशा स्त्रियांकडून लक्ष मिळायला लागतं ज्या पूर्वी कधी त्याच्याकडे पाहतही नव्हत्या, आणि मग कुतूहल वाढायला लागतं आणि त्यातच मध्यमवयी संकट, मिडलाईफ क्रायसिस सुरू होतं आणि त्याला वाटतं की तरुणपणी त्याने काहीतरी चूक केली. त्यामुळे ज्याच्याशी त्याने तरुणपणी लग्न केलं, जी त्यावेळी त्याला सर्वात योग्य वाटली, ती स्त्री आता या नवीन यशाच्या चित्रात बसत नाही. नंबर पाच, तो चिटिंगबद्दल खोटं बोलेल. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा चिटिंगचा व्हिडिओ सापडला तर अनेक पुरुष म्हणतील की तो बनावट आहे, ए आय वापरून बनवला आहे. तुम्ही जर तुमच्या घरात शिरलात आणि त्याला दुसऱ्याच्या महिलेसोबत तुमच्या बेडवर रंगेहात पकडलं तरी तो सांगेल की त्याला गुंगीचं औषध दिलं होतं, तो बेशुद्ध होता, त्याला काही आठवत नाही की तो तेथे कसा पोचला. मी अशा सगळ्या प्रकारे साक्षी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की बहुतेक पुरुष सरळपणे कबूल करतील की हो, मी चूक केली, मी फसवणूक केली, मी माझ्या कृत्यासाठी पूर्ण जबाबदारी घेतो, असं पुन्हा होणार नाही यासाठी मी स्वतःवर काम करेन, तर ते फार क्वचित होतं. चुकीचं समजू नका, अशा गोष्टी घडतात. काही पुरुष खरंच आपल्या आयुष्यात बदल करतात आणि आपल्या जोडीदारासोबत नातं पुन्हा साधतात, पण हे लाखात एखाद्या वेळीच होतं. बहुतेक पुरुषांना फसवणूक मान्य करण्यापेक्षा मृत्यूला सामोरं जाणं जास्त सोपं वाटतं. नंबर सहा, त्याला तुमचं छान असणं फारसं महत्त्वाचं वाटत नाही. जर तुम्ही एखाद्या पुरुषाला भेटला जो खरोखरच आपल्या जोडीदारावर प्रेम करतो, तर तुम्ही कधीही त्याच्या तोंडून हे ऐकणार नाही की मी तिच्यावर प्रेम करतो कारण मला भेटलेली ती सर्वात सुंदर स्त्री आहे. खरं तर हे शब्द तुम्हाला कधी ऐकायला मिळतील? जेव्हा तो तुम्हाला सोडून जाईल. अरे यार, मी तिचं हृदय तोडलं, पण ती खूप चांगली होती माझ्यासाठी. समजून घ्या, जेव्हा पुरुष स्त्रीमध्ये त्यांना काय हवं आहे ते शोधतात, तेव्हा छान असणं हे त्यांच्या यादीत फारसं वरचं नसतं. हो, कधीतरी सभ्य असणं चांगलं आहे, पण पुरुषांसाठी हे फक्त एक अपेक्षित गोष्ट असते. नंबर सात, चांगली व्यक्ती म्हणजे चांगला पती असतो असं नाही. काही पुरुष हे खरंच उत्कृष्ट व्यक्ती असतात. सगळ्यांना त्यांच्यासोबत वेळ घालवायला आवडतो. त्यांचे मित्र त्यांना सर्वोत्तम मानतात. त्यांचे कुटुंब त्यांच्यावर खरं प्रेम करतात. पण एक उत्कृष्ट पती होणं ही पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे. चांगला पती होणं म्हणजे फक्त चांगला मित्र किंवा मजेशीर व्यक्ती असणं नाही. यात समाविष्ट आहे संवाद कौशल्य, तडजोड करण्याची क्षमता, नात्याला पाठिंबा, पोषण देण्यासाठी वचनबद्ध असणं, जे फक्त वरवरच्या संवादापलीकडे जातं.
मित्रांनो, नंबर आठ, ज्यांच्या आयुष्यात दिशा नाही त्यांच्यासाठी कोणतीही स्त्री पुरेशी ठरत नाही. जर एखाद्या पुरुषाला त्याच्या आयुष्यातील उद्दिष्ट स्पष्ट नसतील, त्याला त्याच्या कामाची, स्वप्नाची आणि ध्येयाची आवड नसेल आणि त्याला स्वतःला कसा माणूस बनायचं आहे याची स्पष्टता नसेल, तर तुम्ही त्यांच्याकडून तुमच्याबद्दल आवड आणि उत्कटता कशी अपेक्षित करू शकतात? जर एखादा पुरुष आपल्या आयुष्याला एक सुंदर बागेसारखं घडवत असेल आणि त्याला त्यात काय हवं आहे हे ठाऊक असेल, तर ज्या क्षणी त्याला एखादं फूल दिसेल तो त्याची खरी प्रशंसा करेल. पण जर त्याला त्याच्या स्वतःसाठी काय निर्माण करायचं आहे हे माहीत नसेल, तर तो तुम्हाला केवळ विश्रांतीसाठी शोधेल, प्रेरणेसाठी नाही. नंबर नऊ, चेसरपासून सावध राहा. महिलांनो, अनेक पुरुषांना नातं हवं नसतं, त्यांना हवी असते फक्त पाठलाग आणि जिंकण्याची भावना. एक आत्मविश्वासी पुरुष कधीही पाठलाग करत नाही. तो तुम्हाला स्पष्टपणे सांगेल की तो तुमच्यात रुची ठेवतो, पण जर तुम्ही खेळ खेळला तर तो आपलं लक्ष कुठेतरी दुसरीकडे वळवेल. जो पुरुष तुमचा जोरदार पाठलाग करत असेल तो असा असतो जो नेहमी हवं ते मिळाल्यावर दुसऱ्याच्या मागे नवीन आनंदासाठी धावतो. त्यामुळे काही महिने आणि काही वर्ष गेल्यावर बहुतांश वेळा त्याला पुन्हा कोणाच्या तरी पाठलागाचा मोह होतो. नंबर दहा, तो तुमच्या शरीराचा आणि भूतकाळाला जज करेल. बहुतेक लोक, मग ते पुरुष असो किंवा स्त्री, असं म्हणतात की त्यांना तुमच्या भूतकाळाबद्दल सर्व काही जाणून घ्यायचं आहे. यामध्ये तुमचे किती शारीरिक संबंध होते हे देखील समाविष्ट आहे. पण जेव्हा तुम्ही हे सगळे तपशील उघड करता तेव्हा सहसा नात्यात बरीच तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होते. महिलांनो, प्रामाणिक असणं महत्त्वाचं आहे हे खरं, पण जेव्हा तुम्हाला प्रत्येक लहान सहान तपशील सांगायची गरज नाही. काही जणी हे मुद्दाम पुरुषांच्या अहंकाराला ठेच पोहोचवण्यासाठी किंवा त्याला जळवण्यासाठी करतात. खरं तर हे क्षणिकरित्या त्यांचं लक्ष तुमच्याकडे खेचेल, पण दीर्घकाळासाठी हे फक्त विषारी आणि अस्वस्थ नातेसंबंध निर्माण करेल. त्यामुळे अशा गोष्टी शेअर करताना सावध राहा आणि भूतकाळाला नात्यांच्या भविष्यावर हावी होऊ देऊ नका. नंबर अकरा, तुमच्या जागी लगेच दुसऱ्याला बसवले जाईल. हे पुरुषांबद्दलचे एक कटू सत्य आहे. एक संबंध संपुष्टात येण्यासाठी काही महिने किंवा कधीकधी वर्षेही लागू शकतात. हे असे असते की नात्यातील समस्या हळूहळू समोर येतात, तणाव वाढतो आणि शेवटी एक निर्णायक टप्पा येतो. पण पुरुषांच्या वागणुकीत ही प्रक्रिया वेगळी असते. बऱ्याच पुरुषांसाठी हे एका क्षणात होऊ शकते. एखाद्या रात्री ते नवीन व्यक्तीला भेटतात, पूर्णपणे मोहात पडतात आणि दुसऱ्या दिवशीच नातं संपवून निघून जातात. तुम्हाला कधीच समजत नाही की हे कसे घडले किंवा का घडले, कारण याची कोणतीही चिन्ह तुम्हाला आधी दिसलेली नसतात. नंबर बारा, तो ब्रेनवॉश केला गेला आहे. पुरुषांबद्दलचं कटू सत्य म्हणजे अश्लील सामग्रीचा प्रभाव. लहान वयापासून अश्लील सामग्रीशी झालेल्या संपर्कांमुळे अनेक पुरुषांमध्ये त्याच्या जोडीदाराबद्दल अवास्तव अपेक्षा तयार होतात. यामुळे त्यांच्या नातेसंबंधावर नकारात्मक परिणाम होतो, कारण ते आपल्या जोडीदाराची तुलना अशा अवास्तव आणि काल्पनिक गोष्टींशी करतात ज्या त्यांनी ऑनलाईन पाहिलेल्या असतात. अशा प्रकारे अशा ब्रेन वॉशिंगमुळे त्यांच्यात असमाधान, नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होतो. नंबर तेरा, त्यांना स्वातंत्र्य महत्त्वाचे वाटते. पुरुषांसाठी स्वातंत्र्य ही सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. ते त्यांच्या स्वातंत्र्याला आणि वैयक्तिक अवकाशाला खूपच जास्त महत्त्व देतात. एक पुरुष त्याचे अधिकार हरवले जात आहेत असे जाणवतो जर एखादी महिला तिला वचनबद्ध होण्यास किंवा तिच्यावर प्रेम दाखवण्यास भाग पाडते. त्याला हे स्वतःहून करावे असे वाटते, ज्याला हे जाणवले पाहिजे की तो नात्यातून बाहेर पडू शकतो, पण तरी तो राहण्याचा निर्णय घेतो, कारण चित्रपट इतका आकर्षक आणि पाहण्यासारखा असतो की शेवटपर्यंत अनुभव घ्यायचा निर्णय घेतो. तर हे पुरुषांबद्दलचे तेरा कटू सत्य होते जे बहुतेक वेळा महिलांना खूप उशिरा समजतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.